काय हो?
काय नाही, प्रत्यक्षाचा अभ्यास चाललाय. बघावं म्हणलं, लेक माझे अभ्यास करते या. काय गं ते कॉपी करते का काय?
कॉपी नाही, ती ऑब्जेक्टिव्ह हुडकती.
तुला कसं जमतं ग एवढं सगळं इंग्रजी? आ वाच बरं, ही काय लिहिलंय तू वाच.
मीच लिहिलंय.
वाच बरं. हा, हे वाच. थांबा मैत्रिणीला, वाचा येते का आपण बघू. रातच्या 11 वाजेपर्यंत.
अगं बाळा, मी पॉइंट हुडकले.
केली? हे काय आहे? वाच बरं.
अगं मम्मी, मी किती आहे?
तिला म्हणलं तू वाचून दाव.
काय?
हे काय आहे ती? हा, चल वाच वाच. काना काना मला बघू दे तरी. बुकीच घालते नाही तर तुला. वाच.
मला येतं वाचायला.
पप्पा, दाखवा वाचून.
हा, काय वाचू सांग.
ती सोपं सोपं वाचा.
हे वाचा.
सोपं नाही, थांबा.
मला त्रास द्यायचा नाही.
ए,
मग काय लिहिलंय ते?
अयो, तसं नाही.
मेल रॅबिट्स आहे.
विचू म्हणतोय, विचू म्हणतोय मला त्रास द्यायचा नाही, नाही तर मग मी तुला चावन. हा.
अगं, इथं काय लिहिलंय? Male rabbits are called.
तसं नाही हो, मला वाटायचं.
हा हा हा, चला, दाजी आज इंग्रजी वाचणार आहेत.
हा. हे डिसमिस प्ले प्ले.
कुठं आहे?
प्रथम.
नाही, ते बी वाच.
Qualification is your left is this is tell of the great to is help this is your this for below if your keep you the <laughs> room.
हा? If you आहे, you are नाही.
I
थांबा थांबा, आता मैत्रिणीने इंग्रजी वाचलं, आता दाजी मराठी कसं वाचते तुम्हाला दाखवते.
before.
ही गाण्याचं माझ्या अभ्यास करायचं चालला होता.
ए मम्मी, पप्पाने जे वाचलं ना, यात काहीच नाहीये.
थांब सर तुझं. हा, आता दाजी मराठी कसं वाचतात तुम्हाला बघायचं.
देवा.
हा, हे इधर का वाचो, ये वाचो, झुला झुले सोने का. हा, वो वाचो. हा.
बघा ते असं.
हा, ही वाचा. हा. दाजी वाचते ते.
झुला झुले सोने का.
हा.
हं? झुले रेशम की डोरी.
हा, वाचा, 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 वाचा. अहो, मराठी येत नाही नीट नीटकं, इंग्रजी चाललं वाचायला.
बस. हा, मराठी येत नाही. अहो ग बी सगळं महाराष्ट्र पालथा घालतोय का?
नाही नाही नाही, आज होऊनच जाईन द्या मैत्रिणी.
हं?
थांबा ग. नाही, दाजीची नाटकं तुम्हाला बघायच्यात का?
मला झोप आली आता.
इज्जतीचा प्रश्न आहे, उठा.
नाही नाही, झोप
तशी इज्जत जाईन. माणसं म्हणते ना, वाचलं नाही.
तुम्ही मला अभ्यास करून देणार आहे का दोघं?
झोप आली आ.
अहो, ह्यांना वाचताच येत नाही मराठी, तोडकं मोडकं तोडकं मोडकं. तर असू द्या, गणेश माझा अभ्यास करत करत झोपलाय. तुम्ही म्हणता पोरं आकाची अभ्यास करतात का नाही? दोन्ही करते ते. बाळ माझं काय करतं?
बस, किती वाजले? किती वाजता अभ्यास करतोय आम्ही?
11.
अभ्यासातलं काहीच येत नाही अजून.
अयो रुबी माझी ग तुटूनच पडली या. तो का वर लय खाल्लं. दीदी तू दरवाजा लाव, तिचं गमीला आण, तिचं आण आणि लाव दार. कपडे थोडे राहिल्यात, लाईट नव्हती आज. अरे तिला खवाळला काय तू सोमा? मग काय केलं वैभव? अरे कितीतरी काकू म्हणत होत्या वैभव सरांनी आम्हाला जेवायला नाही सांगितलं, तिकडे एकटाच गेला काकीला घेऊन, मनीषा काकीला आम्हाला नाही सांगितलं. ही दीदी तर लय ओरडत होती काल मला, लता आंटीची. तू खवाळली ना ग, त्यांनी तुला नाही बोलवलं बघ.
सोमांचल धरून गाडीत बसून.
सगळ्यांना नाही सांगितलं तू, वर बघ, सगळ्यांना का नाही सांगितलं तू बड्डे जेवायला, पुऱ्या खायला?
पुऱ्या नाही, पोळ्या.
पोळ्या खायला.
पलीकडून दार उघडून.
तू बोलवलं नाही कुणाला यूट्यूब मधल्या काकूनला, आजींला, ह्यांना, मावशांना? त्या म्हणल्या वैभव सरांनी आम्हाला बोलवलं असतं तर आम्ही पण आलो असतो की. आता बोलव, आता पुढल्या वर्षी या म्हणावं.
पुढच्या वर्षी या म्हण.
मन.
पुढच्या वर्षी.
मन की यायचं ना तार मन की.
पुढच्या वर्षी या म्हण.
मग चुलीला पाणी नेऊन जाईन घेऊन, मग मी ती चुलीला जाळ लावलाय ते म्हणून नाही तर काय कुठं बोलवायचं?
पुढच्या वर्षी. राहणार.
तुमच्या घरी इथं.
आमच्या घरी नाही राहणार.
आहेतच बोलव. इथं काय होतंय?
दीदीला सगळ्यांना बोलव.
आणि युट्यूब फॅमिलीला?
कुठल्या?
ही आपली व्हिडिओ बघतात त्यांना.
हा.
हा या म्हण मग सगळ्यांना.
या.
कुठं इथं ना?
हा.
इथं घरी मम्मीच्या.
हा.
आपण इथं करू आज जेवाय तुमच्या घरी.
हा.
काकीचा बर्थडे उद्या.
मी पण येणार.
हाय, केक हाय खाना बनाव.
केक काय कराय?
हाय की. की एक हाय जेवायला हाय. हा बापाला म्हणायचं लवकर ये, तिकडे जेवाय जायचंय दुपारनं हॉटेलवर मामाच्या.
द्या की बघ केक खायला.
आता आणून दे की तरी, आताच कुठं तुला देऊ.
उद्या आहे.
चला इजून आणायला चक्कर मी म्हणजे केला या. आणि आबाळ आले सकाळ सकाळ. कुठं पिते ग पाणी? टाकीत बसून ना. थांब थांब थांब, ए बापू दम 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 दम, रुबाला पाणी पिऊन दे. हिला काय नदी आटली वय, घरात पाणी नाही वय, ही टाकीत येऊन पाणी पी.
CCTV.
आता तिथं वरच्या टाकीत पिन. आव ग, आले आले. आता इथं वर पाणी पिन मैत्रिणींनो. निवाळा असतं, कालच भरलंय मी. पी माझं बाळ, पी पी, पाणी चांगलं असतं आहे. मी ना त्याच्यात काग खाली काही पडू नये म्हणून वरनं कार्प टाकलेलं असतं. पी पी पी, हो दे तुझ्या मनाने. फिल्टरचं पाणी तुला पिऊ वाटत नाही ना, पी. चल तिकडं, इथं नको थांब. साधं पाणी लागतं तिला.
तिला साधं पाणी वाटतं.
हम्म.
काल केली मटकीची डाळीची आमटी, मटकीची आमटी. आज करायची मुगाच्या डाळीची आमटी मैत्रिणींना. आणि आमच्या आत्या आल्या तर इथं काय न्यायचं आत्या बाई? हळद. हळद न्यायची. त्या आल्या तर त्या. थांबा, देते एकच मिनिट. आता मैत्रिणींनो, 10 वाजत आल्या तर त्या, तरी आज आभाळ किती आलंय वा त्या. आम्ही बरं झालं मिरची कुठून घेतली, नाही तर लय वांद झालं असतं आमचं. आम्हाला माहित होतं. आत्या बाईला हळद द्यायची. ही ऊन पडल्यामुळं हळकुंड वाळली आणि हो का ही हळद झाली. आणि ही आत्या उपवासाची मिरची या. हा मैत्रिणींनो, हो का ही उपवासाची मिरची पावडर आहे. ज्यांना घ्यायची त्यांनी घ्या, कारण का काय झालं, आता परत आबाळ यायला लागले मरणाचं. धना पावडर आज करायची. ती हाताने किती वेळ चाळायचं ना, त्याच्यामुळे ही मशीन आहे या चाळायची. वाढू लागतं ना चाळायला. आणि हे असं बी निघते तर. हो का, हे आमचा बेचा कलर पण असाच आहे मैत्रिणींनो. अशी लाल झरत, ती सुद्धा लाल झरत आहेत आमची.
वाईट लागतंय.
चांगला शर्ट आहे म्हणलं होतं.
हम्म.
त्याला म्हणलं होतं शर्ट जळायचं. काल माझं झालं असंच झालं.
हॉटेल इस्त्रीवाला.
म्हणजे इस्त्रीवाल्याचं हॉटेल कसं असेल? ड्रायक्लिनिंग असेल ना?
कुठं जाळलाय सर?
हॅशटॅग लय दिवस झालं जळलाय, जुनावाला लय दिवस झालं जळलाय नाही.
मग माझ्या बी शर्टचीच करत जा. नाही करायचं.
हो, काकूंनी काल चाप आणल्या दीदी.
कुठलं?
हो.
अरे, आम्हाला आणू द्या विकत.
दाखव.
थोडं फुकटाचे चाप.
दाखव की मग मग दे तू.
हा, दाखव त्याला आधी तुला.
ते सोनाली काकू आलते का नाही का, सोनाली ताई त्यांनी.
किती गोड आहे.
या चिटका नाही, ते खराब आहे.
ए, चेष्टा आहे का?
अरे, तुला केस आहेत का टाकल्या?
कस काय?
चिटका नाही.
बघ तिथे.
आंबाड्याला लावून बघते का?
काकू.
हा, आई साहेबांनी आणलेली काय? हा.
इतके चाप आहे, इतके चाप आहे.
इतकं चाप झालं ना, मी हातरुणाच्या गाड्या घालताना पण चापत दिसतात मला. मम्मी त्यांच्या बेडरूम मध्ये तर बडीची चाप असतात, एका खिडकीच्या कोपऱ्यात नाही तर झोपलेला असले तेव्हा.
छान आहे दादा, दोन्ही पण छान आहेत. काकूंनी आणलेलं पण असंच आहे. कुठून आणतात हे काय माहिती.
काय रे, लय लवकर आलास, कोणासोबत आलाय?
आमचं तर संपतच नाही तर.
चला, तुमच्यात जर अशी इस्त्री नसतान करत तर अशी इस्त्री करायला शिका.
अरे
आणि त्याला काय खाली कापड बिपड टाकायचं नाही, असंच असं अशीच इस्त्री करायची नतारवाडी.
यू यार, कापड खाली टाकतात ना.
कापड का टाकतात खाली?
अरे घर झाडलं तू, चार वेळा कशाला झाडती?
नाही झाडली. कोण झाडली?
अरे यार, कापड टाकतात ना खाली.
ईडीच आहे नाही हा
कोण झाडलंय?
कापड.
काकूंनी मग अशी
कधी?
कापड.
नाही, आमची रूम नाहीये.
तुम्ही उठला होता का झोपीत ना?
कापड खाली का टाकतात मित्रांनो? होय मित्रांनो,
सांगा मित्रांनो, कापड खाली का टाकतात?
तू सांग.
हे कसं स्वावलंबी बनवायचं ह्यांना, स्वतःच्या जीवावरती जगायला शिकवते मी ह्यांना. ह्यांच्या कपड्यांच्या इस्त्र्या करायच्या, ह्यांना चारायचं, सगळं करायचं. मॅच म्हणल्यावर ह्यांनी कधी हातपाय हलवायचं. मुलांनी कसं स्वावलंबी झालं पाहिजे, स्वतःच्या जीवावर जगलं पाहिजे. गणा फक्त दहावीला जास्त आपण मसाला कुटणार आहे. गणा दहावीला गेला की सगळं व्यवहार गणाच्या हातात देणार आहे मी 11वी नंतर ना.
ए ए दिल मसाला नीट कुठला नाही, परत डंक्यात टाका. अय ते 16 16 16 16 हाताचा डंका कुठे आहे? त्यात टाका मसाला. अय ते चार हाताचा डंका आहे ना, टाका ते ह्याला.
स्वयंपाकाचं उशीर झाला का मला जेवायला बी मिळत नाही.
ऐकून दे, थांब. हा
अय तो चार रँकेत आहे ना मसाला, तो बाजूला ठेवा, त्याच्यातनं काय पटापटा कुटत नाही मसाला.
शाळेत यायचं का माझ्या आवरा उठलं
हा, 120 किलो मसाला कुटायचा झालाय मित्रांनो दिवसभरात. आणि रोज अशीच असते आमच्या मित्रांनो, 120 किलो मसाला.
पण तुला एवढं बी माहिती आहे का टाइमला 30 किलो कुठून माहिती?
ते फक्त कणा येड्याचं मीच घेतो. भावांचं आणि वैभवचं काहीतरी चाललंय. आणि मैत्रिणींना अगं हो का, सकाळ सकाळ पाऊस यायला लागलाय, बघू शकता तुम्ही. Gym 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 gym. आज तिने ना सुरुवातच केली जिम जिमने. आमचं नशीब एवढं चांगलं ना की आम्ही 2-3 दिवस ऊन पडल्यावरती मिरच्या कुटून घेतल्या. आम्ही ना सुट्टीच देत नाही, दमच खात नाही. एकदा ऊन पडलं का नाही सुट्टी नाही द्यायची मिरच्यांना. दना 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 कुटून घेतली. काल बी झाले असते पण काल पाऊस नव्हता, त्याच्या ऊन नव्हतं त्याच्यामुळं राहिल्या. तरी पण नानींनी अजून एकदा ती मिरच्या भाजून ठेवल्यात मसाल्याच्या, ते आता काढतात नाणी बाजूला. सर बसले तिथं, भाऊंला जायचंय गावात. हीच रोजचं वातावरण मला तुम्हाला सगळं दाखवावं लागतं, कारण का माझ्या ताईसाहेब म्हणतात अक्का हे रोजचं सगळं दाखवत जा, काय चाललंय काय नाही ते.
माझा काला नको त्याचा.
बरं नाही दाखवत तुमचा काला. आणि आज आमच्यामध्ये, आमच्या घरामध्ये, आमच्या किचनमध्ये आज मुगाच्या डाळीची आमटी केली.
आमच्यामध्ये
तुम्हाला तर मी दाखवलीच. असं चुरून खायचं मैत्रिणींनी, हो का, मुगा डाळी चुरून खाल्लं का नाही की माणूस आजारी पडत नाही. आणि मला हिथून पण हिकडलं दिसतं काय चाललंय ह्या खिडकीतनं, मला ह्या खिडकीतनं पण दिसतं काय चाललंय, सगळीकडलं दिसतं.
मम्मी तुला पलीकडचं नाही,
इकडलं पण चालतं, दिसतं मला हॉलमध्ये कोण आलंय, इकडं पण दिसतं. इकडं पती काय करते ती पण दिसतं मला तिकडं बेडरूममध्ये. दाजींचं काय चाललंय. त्याच्यामुळे ते एवढ्या घराला खिडकी ठेवल्यात त्या. ही मधली खिडकी ना, ती मी ठेवलेली आहे. ती का ठेवली माहिती आहे का? ही तर मग मी मला असं कोंडारल्यासारखं नाही ना झालं पाहिजे काम करताना, असं TV दिसलं पाहिजे स्वयंपाक करताना. जिंदगी बायांना अख्खी किचनमध्ये घालवावी लागते.
आरसा लावायचा.
जिंदगी अख्खी किचनमध्ये घालवावं लागते का नाही बायांना? होय दाजी? मग घरात कसं वातावरण पाहिजे? प्रशस्त खेळतं मिळतं पाहिजेत वातावरण. खिडक्या पण अशा मोकळ्या टाकल्या पाहिजेत. काय हो?
जिंदगी.
काय म्हणताय?
जिंदगी.
खेळती मिळती पाहिजेत. आणि अशी भाकरी पण खेळती मिळती चालली आहे. असू द्या, भाकरी करत करत व्हिडिओ काढतो आपण, वेळ वाया जाऊन देत नाही मैत्रिणींनो. चला, खजूर ड्रायफ्रूटचं लाडू मैत्रिणींना एका ताई साहेबांचं द्यायचं, त्यासाठी ना ताईंनी तळायचं चाललंय. तिकडे तूप ओतलेलं आहे. काजू बदाम आहे तर फक्त डिंक नाहीये, बघू शकता. आणि नाणींचं चाललंय तिथं मिरची कुटायचं. बघू शकता. तिथं बी बारीक करायचं चाललंय. आणि पाऊस येतोय आज, मशीन येते आपली खरकांची, आल्यावर तुम्हाला दाखवते सगळ्यांना. आणि इथं असं बाहेर पाऊस चाललाय. आणि आता वाजल्यात संध्या सकाळच्या 10:30. आणि ही लसूण चटणी आहे तिखटाची, ती भरायची आहे. स्वराज फर्निचर बारामती. कुठं ठेवू सर मसाला? मागं ठेवू का? जाता जाताच दे तिथं, त्यांचा फोन आलता. अयो भाऊ, आमचं पुस्तक वाचत इथं बाबा.
कोणाचा फोन आलता?
स्वराजवाल्यांचा ते परकाळे त्यांच्या टेम्पो आहे ना, त्यांच्या ड्रायव्हरांचा आहे तो, भाऊंचा. गॅसची टाकी पण चालवली दाजीने. हो का, लय कार आहे दाजीला, ओ काय सांगायचं. येताना आपली ती खारका बारीक करायची मशीन घेऊन या.
कुठं आली?
आली VR I वाल्यांकडं. हा.
चपला तिथं नवी चप्पल आहे, तिथं नवी चप्पल आहे.
आधी कोणतरी टाकली असेल दिस पप्पा.
पावसात कसली होईल ती?
बरं घालते, पोरांनी टाकली असेल. मला मैत्रिणींना ही लतानी आणलेली चप्पल आहे. हा हा, माझी बेस्टी काय बी आणते मला.
काय झालं?
लता आंटीने आणलेली चप्पल आहे मला ही, आणि सगळ्यात भारी मस्त आहे एकदम.
आणि तुझ्यापेक्षा भारी माझी.
ए, तुझ्यापेक्षा भारी.
आता ती ती पुढारी शिवाय घालत नाही त्यो, साधा पुढारी होय त्यो. <laughs>
ओय बा, कोण बसलंय?
तू बावन पाशी बस पाठी मागा. जाता जाता ते द्या स्वराजवाल्यांच्या तिथं मसाला, फोन येतोय त्यांचा. ते स्वराजवाल्यांच्या दुकानात ठेवा, परकाळे आहेत ना, त्यांचा मसाला आहे तो.
अयो बाबा, आम्ही कुठं बसू?
गणेश गेला, दाजी कामावर गेलं, सगळ्यांची जेवणं झाली. आमच्या दिदीच्या चपलाच कशा तुटतात तीच मला काय कळत नाही मैत्रिणींनो. दिली फेकून, त्याचा बंद शिवायचा पते.
अगं ते कुठून निघलाय पण तर तिची
लगेच हो का नवी चप्पल आणि घेऊन आली काल.
छान आहे.
आणि असे सँडल पडलेलं असतात सगळ्या रानात बाईचं माझ्या.
किती दिवस घालायची मग? एकदा मरून गेली की परत कुठं घालायची का? हातावर घ्यायची का?
<laughs> तुझं नाही काय चुकत,
खानदानाच गेली.
खानदानावर गेली तू पण.
मरायच्याच गोष्टी कर.
हा तुझं नाही काय, पण छान आहे, असू दे का.
छान आहे चप्पल.
आता आमचं डबकं चाललंय पावसात. हा
पाऊस होतोय, मला गाडी देऊन घेऊन ये.
मोठी ना माझी किन्नी ऐकायची, कुणाला जर घ्यायची असेल तर नक्की संपर्क करा.
मनीषा मसाले कमी विकतोय का? उगाच माणसं कॉपी करतात का?
<laughs> असू दे ग, सगळ्यांचं चालावं, त्याच्या मागं आपलं चालावं. बरं चला, प्रतीक्षा निघाली आता. माझा स्वयंपाक वगैरे झाला, आता मी घेते ऑर्डर आहे सगळ्यांच्या. 10:30 वाजून गेल्या. आज पाऊस येतोय त्यामुळं आत्या, संगीताबाई, नानी, ताय सगळ्यांचं चाललंय तिथं, मैत्रिणी. 12:15 वाजत आले तिथे. ह्या कवा यायचे जेवायला, माझ्या पोटात कावळं वराटतं तिथं. मला एकटीला नाही जीव वाटत. सकाळचं चहा घेते मी, मग आम्ही 12:30 12:15ला जेवतो आणि मग संध्याकाळी परत जेवण करतो. नाश्ता वगैरे मी काही करत नाही अजिबात. आधीच अशी आहे, नाश्ता केल्यावर तर अजून कशी होईल, त्याच्यामुळं. तर चला. आणि मला 2-3 दिवस व्हिडिओ टाकायला उशीर होत होता, ऊन पडलं होतं ना, त्याच्यामुळं पळापळी चालली होती. <laughs> ऊन असलं की पडा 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 मसाला करून घ्यावा लागतो, मिरची करून घ्यावा लागतो. किती केला तरी पुरत नाही मैत्रिणीनं, किती केला तरी पुरत नाही. असं धास्ती भरल्यागत होती. आता हो का, आज खारकीची मशीन येईन, रात्री फोन आला होता. आता त्यांना म्हणलं येताना घेऊन या, ती मशीन आणायची उद्यापासून लाडूचं. आता हो का, खारकीचं पोतं आणलं, अर्ध्याच्या पुढं खारकीचं पोतं फोडून ठेवलं ताईने ह्यांनी. आता काजूचा एक डबा अक्का आणायचा. डबा काजूचा आणला का नाही, त्यातलं काजू फ्रेश असते. तर बदाम आणायचं, डिंक आणायचं 10 किलो, तूप कविताकडून 20-25 किलो घ्यायचं. 5-6 दिवस राहिले ते. तर माझ्या ताईसाहेबांना ज्यांना ज्यांना ऑर्डरी टाकायच्यात ना त्यांनी पटापटा टाकून ठेवा. म्हणजे मला आम्हाला आधी गरज टाका, म्हणजे मला ना आम्हाला अंदाज येतो ना, म्हणून. बाकी काय नाही, तुमची गडबड नको आमची गडबड नको म्हणून तयारी चालली जोरदार आमची पुढची. त्याच्यासाठी रविदादानी माझं आज पेमेंट केलं, <laughs> गोटमदादानी. हा माझं सगळं मसालाही जेवढं नेलं ना तेवढ्या सगळ्याचं पेमेंट केलं आज त्याने. मी त्याला फोनच केला नव्हता. म्हणजे जसं त्याचं हॉटेल चालू झालं आहे ना तसं त्याला मी एकदा पण मसाल्याचे पैसे मागितले नव्हते, त्यांनी सगळे पैसे पेड केले. मला ज्या रेटमध्ये बनतो ना मैत्रिणींना त्या रेटमध्ये मी त्याला मसाला देते, सगळ्यात कमी किमतीने. त्याला मी म्हणलं ज्यावेळेस तुझं चांगलं चांगलं हॉटेल चालेल ना त्यावेळेस मग नंतर ना बघू. असू द्या ह्या गोष्टीवरती. बाय सगळ्यांना.
आणि हो, माझा नंबर घ्या की 9657480033, मनिषा मसाले, बारामती. आता डाळ परत न गरम करायला ठेवली भाजीची, ती गार झाल्यावर मला काही खाऊ वाटत नाही. मग मी जेवायच्या टायमाला परत भाजी गरम करून घेते. आज ज्वारीची भाकरी, मला ना चपाती असली का नाही, मला ना हिथं जात नाही खाली, आणि भाकरी असली का नाही मला लय बरं वाटतं. भाकरी असली का नाही छान छान वाटतं आणि पातळ भाजी लागते. तर असं ह्या गोष्टी होती. बाय सगळ्यांना.